हे पहा, आपली मस्त कुरडईची चमचमीत भाजी तयार झालेली आहे. ही भाजी चवीला खूपच छान लागते. आज आपण पारंपरिक पद्धतीने गव्हाच्या कुरड्यांची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. याआधी आपण गव्हाचा पांढरा शुभ्र चीक कसा करायचा आणि त्याच चिकापासून पांढरी शुभ्र कुरडई कशी करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी आधीच अपलोड केलेला आहे. यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ही कुरडईची भाजी चवीला खूपच छान लागते. घरात आपल्या भाजी नसेल तर भाजीसाठी हा एक चांगला ऑप्शन आहे. वाळवणीचे पदार्थ आपल्या घरामध्ये नेहमी असतातच. ही भाजी करायला खूपच सोपी आहे. ही भाजी करायला अख्खी कुरडी घेण्याची गरज नाही, कुरडींचा चुरा घेतला तरी चालेल. चला तर पाहूया ही भाजी कशी करायची ते. हे पहा, मस्त चमचमीत कुरड्यांची भाजी तयार झालेली आहे. चवीला ही भाजी खूपच छान लागते आणि बनवायलाही सोपी आहे. माझ्या या पद्धतीने एकदा तरी ही भाजी नक्की करून बघा. पूर्ण रेसिपी पाहण्यासाठी माझ्या फोटोच्या खालील त्रिकोणावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही त्या रेसिपीवर जाल.